नमस्कार सर्वांना की स्वामी नमस्कार आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तर मैत्रिणी आता खूप लवकरच चार पाच दिवसामध्ये दिवाळी सु दिवाळीला सुरुवात होत आहे दिवाळीला दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस दिवाळीच्या दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस वसुबारसच्या भोजनाने तुमच्या घरातही सुख समृद्धी शांती भरभराट नांदू दे ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप खुँ शुभेच्छा पहिला दिवस म्हणजे वसुबारस दिवाळी रमा एकादशी या दिवशी आपण गायची तिच्या पिलांसोबत पूजा करायची असते याच दिवशी आपण पंत्या लावतो आणि या खऱ्या अर्थाने आपण दिवाळीला सुरुवात होत असते दिवशी म्हणून याला आपण दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस वसुबारस मानला गेला आहे कशी साजरी करावी हे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गाई गाई वासराची तिच्या वासराची कशी पूजा करावी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला अर्थ आपण व्हिडिओला सुरुवात करूया

किंवा गोशाळा असेल तिथे जाऊन तुम्हाला गायीची पूजा करायची आहे गायीच्या तिच्या पिलांसोबत आपल्याला पूजा करायची असते आता प्रत्येकाच्या घराजवळ गाय गोठा आहे असं नाही आहे असं म्हटलं जातं की जिथे गाय गाय आहे ती तिकडे साक्षात विठ्ठलाची पाय आहे ज्यांच्या घरामध्ये गा जर गायचा गोठा असेल जवळपास जर गायचा गोठा असेल किंवा गोशाळा असेल तर नक्कीच त्यांनी जाऊन तिथं गायीची आपल्याला सेवा सेवा आणि पूजा करायची आहे पण ज्यांच्या घरात गाय किंवा घराच्या जवळ को पूर्ण कोठा पूर्ण नाही आहे त्यांनी आपल्या घरामध्ये गाय वास्याची पूजा करायची मूर्ती असते त्या मूर्तीची पूजा आपल्याला करायची आहे त्या मूर्तीची पूजा कशी करावी हे आज आपण बघणार आहोत आजकाल शहरामध्ये आपल्याला गोदा जरी बघायला मिळून मिळतात तरीसुद्धा ते खूप लाभ असतात आणि आपल्या संसारिक अडचणी आपल्याला लांब जाऊन आपल्या पूजा करणं शक्य होत नाही त्यासाठी आपल्यालाच आपल्या घरात गायीची पूजा आपल्याला त्या गायीची पूजा करायची आहे जी आपली आपल्या घरात मूर्ती आहे तर आता जर तुम्ही गायीच्या गोठ्याचा पूजा करणार असाल तर ती कशी करावी हे तुम्हाला अगदीही एकादशीच्या दिवशी कशी करावी हे तुम्हाला सांगणार आहे एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभर नाही तर कसंच गाई गाईला जाऊन गोठ्यामध्ये जाऊन तुम्हाला गायीची पूजा करायची आहे एकादशी असल्यामुळे गाईचा गाईचा सुद्धा उपवास असतो असं म्हणतात ना मग आता गाईला काय खाऊ घालावं आता बऱ्याच ठिकाणी असं आहे की गाईला तुम्ही बाजरी खाऊ घाल खाऊ घालू शकता पण खरं तर गायीचा सुद्धा उपवास असतो म्हणून याच दिवशी आपल्याला फक्त आणि फक्त गायीला गुळ खाऊ घालायचा आहे जर <coughs> तुम्ही डाळ खाऊ घालत असाल किंवा तुम्ही गहू किंवा बाजरी खाऊ घालण घालणार असाल तर तर हे अत्यंत चुकीचं आहे कारण एकादशीच्या दिवशी गायीचा उपवास असतो असं म्हणतात गो, देव आहे हिंदू धर्मामध्ये गायला अनन्य साधारण महत्व दिलेलं आहे आपण तिला गोमाता असं मानत असतो खरं तर ती भगवान बाळकृष्णाने स्वतःला गोदेवीमध्ये एवढंच एवढं सामावून घेतलं आहे होतं की त्यांनी त्यांना गोपाल असं म्हणून म्हटलं आहे गायीची महती त्यांनी व पृथ्वीवरील अमृत हे तर खरं दूध आहे आणि आपल्याला गायीच्या स्वरूपामध्ये ते दूध आपल्याला मिळत मिळत असतात फक्त दूध नाही तर गायीच्या स्वरूपात आपल्याला पाच पदार्थ मिळत असतात त्याला आपण पंचगव्य असं म्हणत असतो दूध दही गोमूत्र गायीचं तूप गायीचं शेण हे सुद्धा तेवढंच पवित्र आहे घरातील नकारात्मक दूर घालवण्यासाठी तो मित्र आणि गायचं शेण खूप चांगला काम करत असतं आता आपल्याला जर तुम्ही जाऊन जर गायची पूजा करणार असेल तर नक्की जाताना तुम्ही पाणी घेऊन जा गाईच्या चारही पायावर तुम्हाला पाणी घालाय पाणी जल अर्पण करायचं आहे गाईला हळदी कुंकू व्हायचं आहे फुलं असेल तर फुलं व्हायचं आहे आणि तुम्ही गाईला अर्पण करू शकता आणि या दिवशी आपल्याला गुळाचा नैवेद्य आपल्याला थोडं का होईना गाईला भू खाऊ घालतो गाईला प्रदक्षिणा मारावी आणि जर तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारू शकाल तर नक्की अतिशय उत्तम नाही जमलं तर कमीत कमीत कमी एक सुटकरी मारावी गाईचं द दर गाईचं दर्शन घ्यावं त्याच्याचबरोबर गाईचं जे किल्ल असतं त्याची सुद्धा अशीच पूजा आपल्याला करायची आहे आता हे करून झाल्यावर प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी किंवा बाळासाठी हे व्रत करत असते मग आता एकादशीचा एकादशीचं व्रत जर तुम्ही एकादशीचं व्रत करणार असेल तर तुमचं व्रत वसू बारे सुद्धा व्रत होतं पण जर तुम्ही तुम्हाला एकादशी करायची नसेल तर मग असं म्हणतात की दिवसभर तुम्ही फलाहार घेऊ शकता आणि संध्याकाळी बाजरीची भाकर आणि गवारणीच्या शेंगा खाऊन उपवास तुम्ही सोडू शकता जसा उपवास रमा एकादशीचा आहे किंवा वसुबार आहे महिन्यातून एकादशी जी येते तर त्यांचा हा उपवास जर असेल तर तो त्यांनी कंटिन्यू करावा आणि ज्यांना उपवास करायचा असेल तर त्यांनी दिवसभर पलहार घ्यावं आणि संध्याकाळी गव्हाची भा भाजी आणि ज्वारीची भाकर भाकरून उपवास सोडावा तुम्हाला नैवेचा अर्थ म्हणजे ते ग्रहण करायचं आहे आणि तोही आरक्षण करायचा आहे या याच पद्धतीने जरा आता आपण माहिती आहे की घरातल्या घरातल्या घरात आपल्याला बघू आर त्याची पूजा करायची आहे सर्वप्रथम दिवा लावून घेतल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे जर तुम्ही ही पूजा मानाही सकाळी करणार असाल तर नक्कीच गणपती बाप्पाची मूर्तीवधी तुम्हाला अभिषेक करायचा आहे ओम गंग गणपत नमः ओम गंग गणपत नमः असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे या मंत्राचा जप कोण एकतीस वेळा किंवा एकावन्न वेळा गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे अभिषेक करून झाल्यानंतर जर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला काम नव्हते पाहून द्यावी स्वच्छ वस्त्रांनी मूर्ती कसून द्यायची आहे ती तुम्हाला साफ करायची आहे आणि नंतर ती आपल्या जागेमधून

तो जर तुम्हाला तुमच्या जवळपास गायच नसेल तर तुमच्या जवळपास दुकान नसेल आणि गाय नसल्याची मूर्ती असावी तर आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने आपल्याला घरी पूजा करायची आहे अशी मूर्ती पाहिजे जशी गायचा बछडा दूध पीत आहे अशी मूर्ती आपल्याला पाहिजे तर या मूर्तीवर आपल्याला त्या मूर्तीवर आपल्याला गायचा अभिषेक करायचा आहे ओम नमो भगवते गाय देवाय नमो या मंत्र जर जप करायचा आहे मंत्र मंत्र जप करायचा आहे मंत्र जप करत असताना ओन होतो वेळा करावा प्राचीन काळामध्ये प्राचीन काळापासून हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय प्राचीन काळामध्ये हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय पवित्र मानले गेले आहे गाईच्या पोटी एकच वेशी देव आहेत अशी मान्यता आहे म्हणून तर तिला भूपोमाता असं म्हटलं आहे आणि खरं तर गाईची कुठली पूजा पहा तिला मानून प्राचीन काळामध्ये पूजा करण्याची पद्धत आहे पूर्वी गाईच्या दूर्वीमुळे राजाजी आणि भगवान श्री कृष्ण दोन्हीवा मनापासून केली असते भगवान श्री कृष्ण भगवान श्री कृष्ण करतो त्याला गोपाळ म्हणून

রাচ ম লা পা ু অ আপনা।

दूध असे संपलेलं आहे खास खर्चप्रदेश गायीचे आपल्याला देऊ शकतात तर आताही सर्व करत असताना ओम म्हणून सोसेव आहे देवाय नम ओम म्हणून देवाये नम या मंत्राचं आपल्याला काहीच करायचं आहे जिथे मग जिथे गाय असतात ते भगवान श्री कृष्ण असतात म्हणून आपल्याला या दिवशी सकाळी मांडणी करणार असेल तर नक्कीच करा गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करा जर तुम्ही संध्याकाळी पूजा करणार असेल तर तुम्हाला फक्त गणपती बाप्पाची मूर्ती पूजेसाठी घ्यायची आहे तुम्हाला गायच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि तुम्हाला अभिषेक करायचा आहे आवश्यक करण्यासाठी तुम्हाला ओम म्हणून भगवते असं नम या करायचा आहे मग तुला बघूया

या दिवशी तुम्हाला भगवान बाळकृष्णाचे तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि तुम्ही गायला सुद्धा तुळशीपत्र अर्पण करू शकता काही हरकत नाही बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करण्याचं छान दिवा लावून घ्यायचा अगरबत्ते लावून घ्यायची आणि अगर सेवा सुरू करायची ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा आहे मराठी लक्ष्मी आत्मा भावे या इथे आपल्याला